नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. भारतीय बौद्ध महासभा सुभाषनगर शाखेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील सुभाषनगर शाखेच्या वतीने बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या जयंती उत्सवाच्या अध्यक्षा सुनीताताई कांबळे या होत्या. सकाळी धम्मध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला व धम्मप्रवचनाचा कार्यक्रम झाला असून या कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभा उल्हासनगर तालुका अध्यक्ष अशोक जाधव, सरचिटणीस रोशन पगारे, कोषाध्यक्ष जीवन मोरे, उपाध्यक्ष अशोक एफ सिरसाट, महिला अध्यक्षा कल्पनाताई वानखेडे, अंजनाताई सपकाळे, सचिव भास्कर सरोदे, दिलीप शिंदे, माजी अध्यक्ष F A Shirsat, D N Ingale, G B Ohad, B D Sapkale, Kailas Jadhav यांच्यासह सुभाषनगर शाखेच्या सरचिटणीस सुमतीताई ओंकार, कोषाध्यक्ष सु वनिताताई रोकडे, संस्कार उपाध्यक्षा संगमित्राताई साळुंके, सचिव बेबीताई थोरात, छायाताई तायडे, कविताताई गांगुर्डे, संगीताताई शेलार आदी यांच्यासह आदी उपासक उपासिका यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम संध्याकाळी सात वाजता भारतीय बौद्ध महासभेचे पूज्य भंतेजी धम्मप्रिय यांच्या उपस्थित सर्व उपासक उपासिका यांना त्रिचरण पंचशील बुद्धवंदना देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीचा सांगता उल्हासनगर महापालिकेच्या मुख्य कार्यालय येथे करण्यात आला. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी BHARAT superfast live Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.